धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकरांचे म्हणजे औरंगजेबाचे गोडवे गाणाऱ्या विधानसभा सदस्य अबू आझमी यांचा आम्ही निषेध करतो. अबू आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अतिशय आक्रमकपणे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात केली आहे. याबाबत निवेदन करताना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी धर्मरक्षक, स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आणि त्यांच्या शौर्याला आपण मानाचा मुजरा करतो. अबू आझमी सारखी माणसं शरीरानं भारतात राहत असली तरी मनानं मोगलाईतच जगत आहे. त्यांना देशाच्या इतिहासाशी, संस्कृतीशी कसलंही देणं घेणं नसून औरंगजेब कसा शासक होता हे जगाला माहीत असून औरंगजेब क्रूरकर्मा होता, तो कसला उत्तम प्रशासक, अशा राक्षसाची भलामण करणाऱ्या पिलावळीचा आम्ही धिक्कार करत असल्याचं सांगितलं. अबू आझमीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंदवावा अशी मागणी करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अबू आझमींनी कितीही माजोरडी विधानं केली तरी त्याने इतिहास बदलणार नाही, कारण हा इतिहास मराठ्यांच्या शौर्याचा आणि पराक्रमाचा असल्याचं सांगितलं. 9 वर्षात 69 लढाया जिंकणारे शंभूराजे हे महापराक्रमी होते, उत्तम प्रशासकही होते. औरंगजेबाचा खोटा इतिहास सांगण्यापेक्षा संभाजी महाराजांचा खरा इतिहास अबू आझमींना शिकावा असं सांगत देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था या ओळीनं उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या निवेदनाचा समारोप केला.